आपल्या बागेतील रोपांना त्रास देणाऱ्या इन्सेक्ट्स आणि पेस्ट यांच्याबद्दल जाणून घेत असतानाच कुंडीतील अतिरिक्त पाण्यामुळे येणाऱ्या उपद्रवी बुरशीचाही प्रादुर्भाव आपल्या रोपांना होतो आणि या बुर बुरशीची माहितीही आपल्याला असणे अत्यंत गरजेचे आहे. आता या बुरशीचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की लाल बुरशी, पांढरी बुरशी, काळी बुरशी. काही बुरशी आपल्याला उपयोगी असतात, म्हणजे मातीतून येणाऱ्या ह्या ज्या बुरशी आहेत त्या तीन प्रकारच्या आहेत, म्हणजे काळी बुरशी, लाल बुरशी, पांढरी बुरशी. सगळ्याच बुरशी काही उप उपद्रवी नाही आहेत, तर ह्यातल्या एक बुरशी जी आहे ती आपल्या रोपांना उपयोगी पडणारी आहे, ती आहे पांढरी बुरशी. आपण जेव्हा आपल्या रोपांना लिक्विड खत देतो किंवा रोपात बुरशी येऊ नये म्हणून कडुलिंबाच्या पावडरचा आपण वापर करतो, तर अशा वेळेला मातीमध्ये पांढऱ्या रंगाची बुरशी येते आणि ही पांढऱ्या रंगाची बुरशी आपल्या रोपांसाठी उपयोगी असते. आता कधीकधी पानांवर लाल रंगाची बुरशी दिसते, काळ्या रंगाची बुरशी दिसते. ह्या लाल आणि काळ्या रंगाच्या बुरशी मात्र आपल्या रोपांसाठी अत्यंत घातक आहे. किंवा लिक्विड खत जर आपण जास्त दिवस ठेवले तर त्यावर काळ्या रंगाची बुरशी येते. ही बुरशी ही आपल्या बागेतील रोपांसाठी अत्यंत घातक आहे. अशावेळी ह्या बुरशीचा, ह्या ज्या घातक बुरशी आहेत यांचा नाश करण्यासाठी घरगुती अगदी आपल्या स्वयंपाकघरातून सहज उपलब्ध होणाऱ्या पदार्थांचा आपण वापर करू शकतो.